अयोध्या जय महाराष्ट्र कोण बोलतोय मी दादा डोंगरी बोलतोय कोण दादा डोंगरी बोलतोय मी संभाजीनगर बोला ना तू काही तुला मला फोन करण्याचा काही विषय नव्हता आतापर्यंत मी फोन केला नाही दोन तीन वर्षामध्ये आपण शिवसेने बरोबर काम केलं आहे पण टीका करताना किंवा कुठल्या गोष्टी करताना काही स्पेसिफिक लिमिट असते मग हो। का बोलते तू समजून घे समजून घे तुम्ही समजून सांगा तुम्ही मला फोन करण्याचं कारण काय आहे तुम्ही मला फोन लिमिट दाखवा मला मी काय पोस्ट करायचे आणि काय नाही करायचे हे तुम्ही मला सांगायचं सांगणार म्हणजे तुम्ही काय म्हंटल तुम्ही काय म्हटलात की तू एक पोस्ट करण्याचं असत असं तुम्ही हे म्हंटलात मी काय पोस्ट केली मला सांगा तुम्ही नारायणगड आमचं काय माहिती काढ अक्कल असेल डोक्यामध्ये तुमच्या तर त्या माझ्या पूर्ण पोस्ट वाचा माझ्या कुठल्याही आजच्या पोस्ट मध्ये किंवा माझ्या भूतकाळातल्या कुठल्याही पोस्ट मध्ये मी भगवान गड हा शब्द वापरलाय का अक्कल जरा स्वतः ताळ्यावरती ठेवत जा आणि नंतर मला फोन करत जा कळलं ना उद्धव ठाकरेची माहिती उद्धव ठाकरे तुझ्या माहिती तुझे जे म्हंटलास ना त्या सगळ्या तुझ्या माहिती सगळ्यात तुझ्या माहिती तुम्हाला लाज वाटत नाही एका माणसाचा खून होतो दिवसा डोळ्या मारून आणि तुम्ही त्या माणसाचं समर्थन करता लाज वाटते का आणि तू तू स्वतःला सांगतोयस की तू माझ्यासोबत काम केलेलं आहेस म्हणून संभाजीनगर बोलतोय म्हणून तू आता घड्या शिवाय लाज वाटते का हलकट नालाय का तुझ्या डोक्यामध्ये बुद्धीचा भाग दिसत नाहीये तू ये की तुझ्या दम आहे तर तू ये तू लागते ना मी तू ये नाख पागल नामदेव शास्त्री अरे त्याच्याचा नामदेव शास्त्री हा जर नामदेव शास्त्री त्याला वाटलं आहे का की संतोष देशमुखच्या मुलांच्या बाबतीमध्ये कधीतरी जाऊन बोलावं म्हणून वाल्मिकराच्या बाबतीमध्ये कधीतरी जाऊन बोलावं म्हणून काय बोलतोय काय बोलतोय की नारायणगड नारायण नारायणगडावरती फक्त आमचं सुद्धा ते सध्या स्थान आहे माझ्या पोस्ट मध्ये कुठेतरी नारायण गडाचा उल्लेख केलाय का सांग ना भडव्या तू मला फोन करतोस ना करतो हा मला तुझ्यापेक्षा खूप खतरनाक बोलता येत मला तुझ्यापेक्षा खूप खतरनाक बोलता येत मला माझ्या बाप्पाने शिकवला जला तू मध्ये उद्धव साहेबांना आणायचा नव्हता भडव्या तुझ्या हा तुझ्या तुझ्या माहिती तुझ्या माहिती तुझ्या तुझ्या माहिती जे आम्हाला म्हणतोय तुझ्या माहिती तू आम्हाला जे म्हणतोय ना ते सगळं तुझ्या मातोश्री फोडून टाकू मग हो नाही आम्ही तर बांगड्या भरल्यात काय मातोश्रीच्या तू आजूबाजूला आजूबाजूला येऊन दाखव मातोश्रीच्या आजूबाजूला येऊन दाखव नाही तुझी मिशी भादरली ना ही पाटलाची अवलादच नाही तू सुद्धा आजूबाजूला येऊन दाखव नाही तुझी मिशी भादरली ना बाग चालू येऊन दाखव तू मातोश्रीच्या आजूबाजूला येऊन दाखव तू मातोश्रीच्या आजूबाजूला येऊन दाखव तू मातोश्रीच्या आजूबाजूला येऊन दाखव मातोश्रीच्या आजूबाजूला येऊन दाखव तुझी मिशी भादर तुझ्या हातात देते की नाही बा अरे बाळासाहेबांच्या उद्धव साहेबांचे शिवसैनिक तुला काय वाटलं तुलाच किवायचं काय तुला तुझ्या तुझ्या एवढा दम आहे ना तुझ्या एवढा जेवढा दम तुझ्या मंडळी अयोध्या पोळ ह्या नेहमीच आपल्या सोशल मीडियावरील पोस्ट आणि कॉल रेकॉर्डिंगमुळे व्हायरल आणि चर्चेमध्ये असतात सदर कॉल रेकॉर्डिंग ही अयोध्या पेळ आणि पोळ आणि कराड समर्थक यांच्या मधील संवाद असल्याचा सांगितलं जात आहे पण द पिलर न्यूज कुठेही या कॉल रेकॉर्डिंगची पुष्टी करत नाही बाकी हा कॉलचा वादा कोण आपल्याला काय वाटलं याबद्दलचं आपलं मत मला कमेंट करून नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका